तसं मी कधी कोणता उपवास किंवा एकादश कधी करत नाही, परंतु सकाळ सकाळी अशी थाळी समोर आल्यावर नाही कसं म्हणायचं. बघा संपूर्ण व्हिडिओ सांगतोय थाळी कशी बनवली. आवरल्यानंतर पहिल्यांदा देवाचे दर्शन घेतले. दर्शन झाल्यानंतर आपलं पदार्थ बनवायला सुरुवात केली. हे रात्रीची भिजवून ठेवलेले शाबू होते, त्यामध्ये कूट टाकलं, मीठ टाकलं आणि बारीक केलेली मिरची टाकली. याच्यामध्ये बटाटो पण मिक्स करून टाकला आणि हे सर्व मळून ठेवलं. हे मळून ठेवल्यानंतर आपण सुरुवात केली आपली खिचडी बनवायला. त्यामध्ये बटाटो तळून घेतले, मिरची टाकली, शाबू टाकला आणि कूट टाकलं. ही झाली आपली खिचडी तयार. कुटाची आमटी बनवण्यासाठी तेल घेतले, त्यामध्ये मिरची टाकली, कूट टाकलं व पाणी ओतले आणि उकळल्यानंतर बंद केले. ही झाली आपली कुटाची आमटी तयार. त्यानंतर शाबू वडे करण्यासाठी भिजवलेले पीठ तेलामध्ये तळून घेतले वडे आणि ब्राऊन कलर झाल्यानंतर बाहेर काढले आणि ही अशी उपवासाची आपली थाळी तयार झाली. आणि त्यानंतर मी आणि अभिमन्यू या थाळीवरती फराळाला सुरुवात केली.